नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण दिवाकर कृष्ण यांचा परिचय पाहिला होता. त्यांची प्रसिद्ध अंगणातील पोपट ही कथा तर खूप लोकांनी यूट्यूबवर ऐकली देखील असेल, कदाचित काही लोकांच्या वाचनातही आली असेल. पण त्यांच्या अजूनही अशा काही कथा आहेत की त्या अजूनही वाचकांच्या समोर आलेल्या नाहीत. म्हणूनच आम्ही त्यांचे कुटुंबीय ह्या नात्याने हा नवीन उपक्रम हाती घेतला आहे. लोकांपर्यंत त्यांच्या कथा पोचवणे हाच आमचा एक उद्देश आहे. बऱ्याच लोकांना अजूनही माहीत नाही की त्यांची मुले आणि त्यांची फॅमिली अजूनही हैदराबाद येथे वास्तव्यास आहेत.
दिवाकर कृष्ण केळकर यांचे नातू
श्री प्रसाद आनंद केळकर आणि मी सौ मेघना प्रसाद केळकर, दिवाकर कृष्ण यांची नातसून या नात्याने आम्ही दोघांनी हा उपक्रम हाती घेतला आहे. ह्या उपक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद द्याल ह्यात काही शंकाच नाही. दिवाकर कृष्णांना एकूण 3 अपत्ये. पहिले श्रीपाद केळकर, 2 नंबरचे माधव केळकर आणि तिसरे आनंद केळकर. त्यापैकी श्रीपाद केळकर आणि माधव केळकर हे हयात नाहीत. तिसरे पुत्र आनंद केळकर हे आजही हैदराबाद येथे वास्तव्यास आहेत. आज आपण दिवाकर कृष्णांच्या महाराणी व इतर कथा या कथासंग्रहाचे वाचन सुरू करत आहोत. या कथासंग्रहातील पहिली कथा आहे महाराणी. महाराणी ही कथा हैदराबादेत पोलीस ॲक्शन सुरू असताना विटे, जिल्हा दक्षिण सातारा येथे लिहिली गेली आणि लगेचच नवयुगाच्या दिवाळी अंकात प्रसिद्धही झाली. एका हाती केंद्रित झालेल्या अमाप अधिसत्तेचा शेवट काय हा विचार प्रामुख्याने मनावर होता. त्याच कल्पनेचे एक स्वप्नरंजक कथानक आणि वातावरण याच्या कोंदणीत गुंफले गेले आहे. महादेवाचे ते भव्य मंदिर म्हणजे शिल्पकलेची शिकस्तच. राजधानीलगतच्या एका लहानशा टेकडीवर बांधलेले. उगवत्या सूर्याची पहिली किरणे महाद्वारातून, सभामंडपातून आणि गाभाऱ्याच्या सोनेरी दारातून आत शिरून शिवलिंगावर पडावीत अशी त्याची रचना. सम्राटांनी ते देवालय खास आपल्या अतुल वैभवाच्या प्रदर्शनासाठीच बांधविले. त्यातील पाचेच्या सुंदर शिवलिंगाचे दर्शन घडणे सम्राटांच्या महाप्रसादाचे चिन्हच. सभोवती खास वाढवलेली उद्यानराजी, शेजारी विविध रंगी कमळांनी भरलेली तळी, संगमरवरी प्राकार, थेट महाद्वारापर्यंत घडीव पाषाणाच्या पायऱ्या आणि उंचच उंच सुवर्णशिखरे. देवाची पूजा अर्चा इतकी वैभवशाली की निर्माल्य म्हणून ताज्या सुंदर सुवासिक फुलांचे ढीग पडत. प्रसादाचे हंडे आणि मेवा मिठायांचे हारे चौकात आणून वाटले जात. पंचामृतांनी हौद भरत आणि सुगंधाधूपांनी दिशा दरवळून जात. सम्राटाचे भाग्यही असेच शिगोशिग भरून गेलेले. उत्कर्षाची कमान चढती, पराक्रमाची शर्थ दरारा वाढवणारी, देशामागून देश पादक्रांत, राज्यामागून राज्ये पराभूत आणि अंकित. नवरत्नांच्या खंडणीने भांडार अगदी भरून गेलेले. जे काही देशात उत्कृष्ट ते सम्राटांना समर्पिले गेलेले. जे काही त्यांना हवे असेल, हवे वाटेल ते अगदी सहज लाभलेले. आज्ञा होण्यापूर्वीच तिची अंमलबजावणी. राजाज्ञेच्या भंगाला ताबडतोब अंतिम प्रायश्चित्त.
कोणाची डोळा उचलून धमक नाही बघण्याची. सर्व लोक अगदी नजरेच्या धाकात. उषःकाल होण्यापूर्वीच देवाची पूजा रचून होई. दिशा उजळू लागत. सनईवर पहाटेच्या रागाचे सूर हळुवारपणे आळवले जात. सुगंधी शीतल वारा महाद्वारातून सभामंडपात शिरून गाभाऱ्यातील दीपज्योतीशेजारी घुटमळत राही. स्वतः धर्माध्यक्ष काही निवडक ब्राह्मणांसह देवाभोवती वावरत, तेही किती जपून. शिवलिंगाशेजारील लाल माणकाची समई गाभाऱ्यातील एक अमोल ठेवाच. एखाद्या मांडलिकाच्या सर्व संपत्तीबरोबरचे तिचे मोल. ज्योतीच्या प्रकाशात स्फटिकाच्या भिंतीमध्ये अशा अनेक समयांची नि ज्योतींची प्रतिबिंबे उठलेली. साखळीवरील असंख्य हिऱ्यांची चमक डोळ्यांना दिपवणारी. आणि उषःकालचे शिवार्चन चालू असताना समोर बसलेली महाराणी. किती तरुण नि सुंदर. अभिषेकाच्या धारेकडे एकाग्र आणि विचारमग्न पाहणारी. आणि त्या माणकांच्या समईतील ज्योतीहूनही तेजस्वी. तरुण आणि सुंदर, मुसमुसलेली, बहरलेली, रसरसलेली, पाहताक्षणीच महाराणी. पण कुणीही पुरुषाने कधीही तिला पाहिलेच नव्हते. लावण्यवती देखील तिला पाहून लज्जित होत. दुसरी कुणीही तिची दासी देखील शोभणार नाही असे अलौकिक सौंदर्य होते, म्हणूनच ती महाराणी झाली. एका आडरानातील देवळाच्या गुरवाची ती मुलगी. अजून कळू लागण्यापूर्वीच पळवून नेलेली. पुरुषसंपर्कापासून अलिप्त अशा घनदाट अरण्यातील दुर्गात एका वृद्ध धात्रीच्या देखरेखीखाली नृत्यगीतादी शिकवून वाढवलेली. देवळातील दिव्याच्या ज्योतीवर पतंग येऊन झेप घेत आणि होरपळत एवढीच ती तिची बालपणीची स्मृती. देशोदेशी तिच्या लावण्याची कीर्ती पसरलेली होती. स्त्रियांनीच ती पसरवली. राजधानीत ती पालखीतून, अंबारीतून, घोड्यावरून सम्राटाबरोबर हिंडत असे. समारंभातून मिरवत असे. पण कुणीही पुरुषाने मान वर करून तिच्याकडे पाहायचे नाही अशी कडक राजाज्ञा. तिचा भंग करून महाराणीच्या स्वर्गीय सौंदर्याचा आणि सम्राटाच्या सार्वभौम अधिसत्तेचा जो कोणी अपमान करील त्याला तात्काळ तिथल्या तिथे देहांत प्रायश्चित्त मिळे. गाभाऱ्यातील ब्राह्मणांना वाटे महाराणीचे ते सान्निध्य म्हणजे मानेच्या मणक्याला भिडलेले तलवारीचे पातेच. ठीक सूर्योदयाला सम्राट देवदर्शनाला येत आणि त्यांचेबरोबर ती राजमंदिराकडे परत जाई. त्यांची ती आवडती राणी होती, पण ती त्यांचा मनापासून तिरस्कार करी. भीती होती ती सर्वांच्याच मनात होती. तिच्या सौंदर्याने आणि तारुण्याने ते मोहित होते. राजेपणाच्या रुबाबाखाली लपवलेला कामातूर मानव तिच्यापुढे आपले खरे स्वरूप लपवू शकला नाही. तो किती क्षुद्र आणि लाचार आहे हे तिला कळून चुकले. प्रीती नसली म्हणजे कामुकता अनादर उत्पन्न करते आणि प्रीती तरी किती लहरी. ती कुणीही सम्राटाची आज्ञा कधीही मानत नाही. तिला वाटेल तेव्हा नको तेथे ती येते. आपल्याभोवती वावरणाऱ्या सर्व पुरुषांचाही ती तिरस्कार करी. कुणी तिच्याकडे बघून आपले डोळ्याचे पारणे फेडलेले नव्हते.
हे अवनीत भित्रे गुलाम तिचे सौंदर्य, तारुण्य आणि जीवित अरसिकपणे वाया दवडीत होते. कुणी मर्दपणे आपल्याकडे पाहील का? दृष्टीला दृष्टी भिडवील का? प्रीतीची भाषा बोलेल का? असे तिला होऊ लागले होते. या विचाराने तिचे शरीर आणि मन दोन्हीही अस्वस्थ होई. एक गोड झिणझिण तिच्या सर्वांगाला पुलकित करून जाई. वृत्ती उत्कंठित होई. गात्रे उत्तेजित होते. तिला कसेसे होई. प्रातःकाळच्या पूजेच्या वेळी तर तिचे मन अकारण अस्वस्थ झाल्याशिवाय राहत नसे. आजही असेच झाले. उगीच हुरहुर वाटू लागली. उगीच उत्कंठा वाढू लागली. उच्छृंखलांच्या विचारांनी आणि असंबद्ध आठवणींनी काहूर माजवले. मनाला शांत करण्यासाठी तिने नेहमीप्रमाणे त्या हिरव्यागार शिवलिंगाकडे नजर टाकली. लाल माणकाच्या समईत शांतपणे तेवत असलेल्या ज्योतीने तिचे लक्ष वेधून घेतले. अरुणाचा प्रकाश महाद्वाराला उजळीत होता. क्षणार्धात एक मोठा पतंग गाभाऱ्याच्या सोनेरी दारातून सरळ आत आला आणि त्याने त्या तेजस्वी दीपज्योतीवर झडप घातली. क्षणभर झटपट झाली. चर्र असा आवाज आला आणि माणकांच्या समईच्या साखळीतील हिऱ्यांना चमकवणारी ती दीपज्योती शांत झाली. क्षणभर अंधुक झाले. अरुणाच्या तांबूस प्रकाशाने गाभाऱ्याचे अंतरंग उजळले. पतंगाची काजाळलेली काया साळुंके शेजारीच पडली होती. दीपज्योती शांत झाली तसे महाराणीचे मन भडकले. पतंगासारखी आपणही प्रीतीच्या ज्योतीवर झेप घ्यावी अन. पण इतक्यात शहाजणे वाजू लागली. दुंदुभींनी धीर गंभीर बोल काढले. कोवळ्या रविकिरणांनी महादेवाला स्नान घातले. सम्राटांनी सभामंडपात प्रवेश केला. गोडशा स्मिताने तिने त्यांचे स्वागत केले. राणीपणाच्या शालीनतेने ती वागली. उधळलेल्या चित्तवृत्तींनी मात्र कोणतेच संकेत पाळले नाहीत. काही वेळाने महाराणी सम्राटांबरोबर देवालयाच्या पायऱ्या उतरून राजमंदिराकडे निघाली. नेहमीप्रमाणे स्वच्छता आणि कडेकोट बंदोबस्त होता. ठिकठिकाणी सैनिक अधोमुख आणि अधोदृष्टी उभे होते. सेवक मागेपुढे धावत होते. दासी संदिग्ध होत्या. मंत्रिमंडळ मान खाली घालून पावले न वाजवता समोर येत होते. सम्राट आज विशेष खुशीत होता. महाराणीची ती दृष्टी मात्र चंचल, कावरी बावरी, समोर जणू काहीतरी शोधत होती. ही तिची दृष्टीच आज सम्राटाच्या प्रसन्नतेला कारण झाली होती. त्यांना ती मृगयावनातील हरिणीच्या सतेज, मोहक आणि थिल्लर दृष्टीची आठवण करून देत होती. हरिणीच्या डोळ्यांहूनही कितीतरी पाणीदार आणि भुलवणारे, वेड लावणारे असे तिचे डोळे होते. त्या प्रशांत आणि प्रसन्न प्रभातकाळी ती न्हायलेली, शृंगारलेली सौंदर्य सम्राज्ञी आपल्या सगळ्या वैभवाच्या लवाजमासह त्या मंदिराच्या पायऱ्या हळूहळू उतरत असताना स्वतः सम्राट तिच्या मोहकतेचे दास बनून तिच्या मुखावरची दृष्टी लोचटपणे खिळून राहिल्यामुळे पायरी चुकत अडखळत होते.
इतक्यात तिची दृष्टी पायथ्याशी शेवटच्या पायरीवर बसलेल्या एका तरुणाकडे वेधली गेली. त्याच्या वेशात सभ्यता होती, रूपात रेखीवपणा होता, डोळ्यात तेज होते, मुद्रेवर उत्सुकता होती. तो अनिमिष आणि अतृप्त लोचनांनी एकसारखा तिच्याकडे पाहत होता. महाराणीला नवल वाटले. तिची चांगलीच चलबिचल झाली. मुखावर स्मित चमकले. मनात सुसंवेदना रोमारोमातून ओसंडून वाहू लागली. ती सारखं टक लावून त्याच्याकडे पाहू लागली. सम्राटांचे लक्ष याकडे गेले. क्षणभर ते संतापाने लाल झाले. मोठ्या प्रयासाने त्यांनी आपले गौरव आणि गांभीर्य परत आणले. झपझप उरलेल्या पायऱ्या उतरून ते त्याच्याजवळ आले. त्या तरुणाला त्याची दखलही नव्हती. यापुढील कथा आपण महाराणी या कथेच्या दुसऱ्या भागामध्ये ऐकणार आहोत. पुढील कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.